चहा चहा चहा, शेडवर चहा आला मला. जिथं जिथं आता तूच चिकटलेली होती, म्हणजे पाण्याचं भांडं ओलं झालं, ओव्हरफ्लो झालं की काय होतं, खालची तूस असती ती पूर्ण अशी पॅक चिकटलेली असती. तर ती कुठं जिथं जिथं राहिली तिथं पोरी मला ते खुरप्याने खरडू लागल्यात. माझं एक काम चालूच आहे. हे आमची हिरोईन बघा. <laughs> खताच्या गोण्या उचलल्याशिवाय शेड धुता येत नाही, कारण त्याच्या खाली पाणी गेलं का ते ओललं होतं. आता एवढे सगळे भांडे घासायचे आहेत. मुलीने सगळे पाण्याचे भांडे जे जोडलेलेच होते, काढलेच नव्हते आम्ही, तर ते काढायचं काम ती करते. बरेच झालेत, थोडेसे राहिलेत आता. हे जे दिसतेत पाण्याचे आणि खाद्याचे कुठं मोठं दिसतेत. उद्या दिवसभरात भांडे घासणे, शेड धुणे, परवा दिवशी परत भांडे लावायचे सगळे पाण्याचे, पुन्हा ओझो फ्लश जे ॲसिड मिळतं ते टाकीत टाकायचं आहे, परत त्या भांड्यांमध्ये सोडायचं, ते भांडे त्यांनी धुवून काढायचे, काही इन्फेक्शन व्हायला नको पक्ष्यांना म्हणून. आज काय भाच्या आल्या, भाऊ आलाय, मदतीला सगळेच आलेत. 2 दिवस राहिलेत फक्त आता पक्षी यायला. अजून भांडे घासायचेत आम्हाला, शेड धुवायचे. एकदम फास्ट तयारी चालू आहे आता. आई चहा घेऊन आली. झालं आता सगळं गोण्या उचलून झाल्यात. पाठीमागं एक 3-4 ते काही तिथून लांबून दिसत नाही, 3-4च राहिल्यात. म्हणजे शेड रिकामं झालं, भांडे घासायला मोकळे झालो आम्ही. कारण खताच्या गोण्या उचलल्याशिवाय <clears throat> shade धुताच येत नाही, पाणी जातं त्या याच्या खाली.
बाई, ते मुंगूस कसं झालं असं?
काय सर?
मुंगूस.
मुंगूस, ते मुंगूस बाहेर काढलं ते, त्याचं फक्त आता ते हे राहिले.
भात झाला.
हा, ड्रम मध्ये मुंगूस पडलं होतं कवा, त्याचं फार पाणी होऊन गेलं.
हा. वाचून लय झालं.
काढलाय, नाही नाही, काढलाय बापून बाहेर.
मध्ये का?
तवाच मका तसंच राहिलं होतं ना फवारायच्या टायमाला.
पाणी त्याच्यात.
हा, पाणी आहे का आता?
पाणी काय माहिती होतं का नाही, नाही माहिती.
गेलं मुंगूस.
पक्षी यायला आता 2च दिवस टाईम आहे. शेड धुवायचं काम चालू आहे एकीकडं आणि दुसरीकडं बघा आम्ही सुरुवातीला जे भांडे लागतात ते इथं घासून ठेवलेले आहेत.
आणि आता पाण्याचे भांडे आम्ही सुरुवातीला घासणार आहोत, कारण त्याला थोडं ॲसिड पण लावावं लागतं. तर होईल तसं आता ते काम चालू आहे आमचं. मुलगी आणि मी घासते. डाव्या बाजूला बघा पाट ठेवला, तिथं मी बसलेली, उजव्या बाजूला ती घासते. ती भांडे जमा करते आता राहिलेले. मी पण थोडंसं रेस्ट घ्यावी म्हणलं, 10 मिनटं थोडा ब्रेक आणि चला आपला व्हिडिओ पण होईल.
घे चहा. चहा एकच चहा.
चहा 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 शेडवर चहा आला मला. हे बघा कसं स्वच्छ झाडून काढलंय. एक गोणी निघालं बघा ह्या झाडण्यातच, त्या ड्रमच्या पलीकडे दिसतंय ती एक गोणी. झाडून चाललंय.
घे चहा घालून.
बघा हिला तांब्याने चहा प्यायचा आहे आता. पी पी तांब्याने चहा. येईन ना.
आता खालून पितो बारी येईन तुला.
बाबो काय स्पेशल आहे, मुगाच्या डाळीची आमटी,
पळाली न तशीच.
आता मला.
इकडे
काल बनवलेले सांडगे तळलेत.
चाल, इकडे ये. मग पुन्हा जाय.
अरे कसं लाड आलंय, लय लाड आला का? हा तिकडून उठलं आणि इकडे येऊन झोपलंय रात्रीचे 12 वाजता. बंडुडी, अगं माझी बंडुडी.